शुभ सकाळ मित्रांनो, मी राहुल सैतवडेकर तुम्हा सगळ्यांचा आपला it's all about journey या यूट्यूब चॅनलवरती सहर्ष स्वागत करतो. तर मित्रांनो, आज आपण संगमेश्वरमध्ये कसबा पेठेत जाणार आहोत आणि तेथे एक प्राचीन मंदिर आहे कर्णेश्वर म्हणून, तर त्या मंदिराला आपण आज भेट देणार आहोत. तत्पूर्वी मी माझ्या बाईकची ओळख करून देतो तुम्हाला. ही आहे आपली लाल परी, तिचं नामकरण झालेलं आहे, तर हिला मी सारा बोलतो. तर ही आजची आहे आपली नेहमीचीच हमसफर, आपला सगळा प्रवास हिच्यावरूनच होतो. तर आज आपण संगमेश्वरमध्ये कर्णेश्वर आणि जिथे छत्रपती संभाजी महाराजांना कैद केलं त्या ठिकाणी भेट देणार आहोत. तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा.
मुंबई गोवा महामार्गालगत असलेल्या या संगमेश्वर तालुक्यातील कसबा भागात अनेक प्राचीन मंदिरे पाहायला मिळतात. या भागाला फार पूर्वीपासून ऐतिहासिक महत्त्व देखील आहे. या ठिकाणी पहिल्यांदाच येणार म्हणून शक्य तितकी माहिती गोळा केली. महामार्गापासून थोडा आत असल्यामुळे बाईक सोबत घेतली आणि माझा चिपळूण ते कर्णेश्वर हा प्रवास सुरू झाला. या मंदिराबाबत खूपदा ऐकले होते, परंतु वेळेचा हिशोब होत नसल्यामुळे येथे येता येत नव्हते. कामानिमित्त गावी यायचं ठरलं. माझ्या गावापासून हे मंदिर फार काही लांब नाही, त्यामुळे एका मित्राला सोबत घेऊन माझी स्वारी थेट संगमेश्वरकडे वळली. मुंबई गोवा महामार्गावर संगमेश्वर हे तालुक्याचे ठिकाण लागते. एस टी स्टँडपासून अवघ्या दोन किलोमीटर अंतरावरून कसबा गावात जायला फाटा आहे, तेथूनच आतमध्ये यावे लागते. या मंदिराच्या आसपासच्या परिसरात अनेक पुरातन आणि प्राचीन मंदिरांचा समूह आहे. ही सर्व देवालय आजही अपरिचित आणि दुर्लक्षित आहेत. चिपळूणकडून येताना ब्रिज पार केल्यावर डाव्या बाजूने कर्णेश्वर मंदिराकडे जायला मार्ग आहे. रस्त्याच्या उजव्या बाजूला तसा माहिती फलक सुद्धा आहे.
रत्नागिरी जिल्ह्यातील अलकनंदा, वरुणा व शास्त्री नद्यांच्या संगमाचे ठिकाण असलेले हे संगमेश्वर एक पवित्र धार्मिक स्थळ तर आहेच, त्याबरोबर संपूर्ण सह्याद्री खंडामध्ये या प्रदेशाला रामक्षेत्र असे देखील म्हटले गेलं आहे. सन दोन हजार बारामध्ये पुरातत्व विभागाने याच कर्णेश्वर मंदिराला राज्य संरक्षित स्मारक म्हणून घोषित केलेले आहे. मुंबई गोवा महामार्गावरून संगमेश्वरच्या कसबा पेठेकडून थोडे पुढे गेल्यावर अप्रतिम शिल्पकाम असलेले हे कर्णेश्वर_मंदिर दृष्टीत पडते. कसबा पेठेतून पुढे आल्यावर आपल्याला डाव्या बाजूला छत्रपती संभाजी महाराजांचा एक भव्य स्मारक दिसते. त्याच ठिकाणी पूर्वी सरदेसाईंचा वाडा होता असं म्हटले जाते. महाराजांच्या स्मारकाला लागूनच डाव्या बाजूने जो रस्ता गेला आहे तोच पुढे कर्णेश्वर मंदिराकडे येतो. मंदिराच्या काहीच अंतरावर अलकनंदा, वरुणा आणि शास्त्री नद्यांचा उगम आपल्याला पाहायला मिळतो. या नद्यांच्या संगमामुळेच संगमेश्वर हे नाव पडले असावे. संगमाचा परिसर अत्यंत निसर्गरम्य आणि संगमाला दिलेली भेट तेवढीच आपल्यासाठी आनंद देणारी आहे.
तर मित्रांनो, शेवटी आता आपण पोचलो आहे कर्णेश्वर मंदिराच्या जवळ. हे पहा, माझ्या पाठीमागे प्राचीन असं कर्णेश्वर_मंदिर आहे आणि ही आपली बाईक आताच पार्क केली आहे आणि आता आपण आतमध्ये प्रवेश करूया.
मंदिराच्या आवारात उत्तर दिशेला सूर्य मंदिर आहे. मंदिर परिसरात प्रवेश करताच समोरच गणेश मंदिर नजरेसमोर येते. प्रथम गणेशाचं दर्शन घेण्यासाठी माझी पावले मंदिराच्या दिशेने पडू लागली.
सातव्या शतकात चालुक्य राजा कर्ण याने आपली राजधानी करवीर म्हणजे कोल्हापूर येथून संगमेश्वर येथे स्थापन केली. त्यानंतर या गावाला मोठी तटबंदी बांधून मंदिरे आणि महाल उभारले. सह्याद्री खंडातील श्लोकांवर आधारित श्री करण सुधानिधी ग्रंथावरून शेषकवीने संकलित केलेल्या संगमेश्वर महात्म्य या संस्कृत पोथीमध्ये या मंदिराची माहिती आढळून येते. औरंगजेबाने छत्रपती संभाजी महाराजांना याच भागात अटक करून तुळापूर येथे नेऊन त्यांची क्रूर हत्या केली होती. पांडवांनी अज्ञातवासाच्या काळात सहावा भाऊ कर्ण याच्या स्मरणार्थ या मंदिराची उभारणी केली अशी आख्यायिका प्रचलित आहे. म्हणून हे मंदिर कर्णेश्वर या नावाने ओळखले जाते. वास्तूचे काम सुरू असतानाच पांडव येथून निघून गेले आणि पुढे शिलाहार राजाच्या काळात या मंदिराच्या शिखराचे काम पूर्ण करण्यात आले. संगमेश्वरपासून अवघ्या दोन किलोमीटर अंतरावर अत्यंत रम्य परिसरात असलेले हे कर्णेश्वर मंदिर स्थापत्यकलेचा उत्तम नमुना आहे. मंदिराच्या बाहेरील बाजूसही उत्तम रेखीव कोरीव काम केले असून शिल्पकलेचं अप्रतिम दर्शन मंदिर निहाळताना होतो. बरेच लोक या मंदिराला हेमाडपंथी मंदिर म्हणून बोलतात, परंतु मित्रांनो, हेमाद्री किंवा हेमाड पंडित हे तेराव्या शतकात होऊन गेलेत आणि हे मंदिर बांधले दहाव्या ते अकराव्या शतकात, म्हणून ही शिल्पकला हेमाडपंथी असूच शकत नाही. तर प्रत्यक्षात हे मंदिर आहे भूमिज शैलीतील. हे मंदिर भूमिज नागर शैलीतील पूर्वाभिमुख मंदिर आहे. हे मंदिर तारकापीठावर स्थित असून त्याचे महाद्वार पूर्वाभिमुख असून पश्चिम आणि उत्तर दिशांना सुद्धा प्रवेशद्वार आहेत.
याच्यामध्ये काही इतिहास नाही ह्याला. मुळात कसं आहे की रंगशिळा याचा अर्थ देवाच्या समोर उभं राहून कला सादर करण्याची जागा.
राईट.
मग ती
बरोबर, हां,
हं.
रंगशिळा असते, गानशिला असते, नृत्यशिळा असते. त्याची ती प्रतिकात्मक जागा ठेवलेली.
ओके.
त्याला ती नंतरच्या काळामध्ये पांडवांचं ताट असं म्हटलं गेलं. मुळात गडबड झाली ती कर्ण ह्या नावावरनं.
त्याचे पण सहा झाली. हो,
हां.
कर्ण या नावावरून गडबड झाली.
चारचे सहा झाली.
मुळात महाभारतातला कर्ण आणि चालुक्य राज कर्ण
हम्म, हम्म.
हां.
ह्याच्यामधला फरक लक्षात न घेतल्यामुळे हा एक गडबड झाली.
हं.
आणि दुसरी गडबड अशी झाली की कोकणामध्ये असे अनेक मंदिर आहेत की ज्यांचा इतिहास माहीत नाही, ज्याचं डॉक्युमेंटेशन केलं गेलं नाही आणि त्याच्यामुळे ज्याचा आपल्याला इतिहास माहीत नाही ते पांडवकालीन असं सांगितलं गेलं.
बरोबर. बरं. ओके, असं.
म्हणजे अनेक लेणी पांडवकालीन आहेत असं सांगितलं गेलं, अनेक मंदिरं पांडवकालीन आहेत.
राईट. हां. हां. हं.
आता इथे विरोधाभास असा सांगितला जातो की हे मंदिर पांडवकालीन आहे असं पण सांगितलं जातं आणि हे हेमाडपंथी आहे असं पण सांगितलं जातं.
होय.
हं.
हम्म.
मुळामध्ये हेमाडपंथी असलेलं मंदिर पांडवकालीन असू शकत नाही. याचं कारण असं आहे की हेमाडपंथी शिल्परचना जी आहे ही क ह्याला आधी हेमाडपंथी म्हणजे काय, तर रा हा तर राम रा, रा काय ते
ते हेमाद्री पंडित त्यांनी हां. यादव यादवांच्या टाईमला.
यादव राजा राम मोहन नाही काहीतरी, त्या राजाच्या दरबारामध्ये हेमाद्री नावाचा प्रधान होता आणि त्याने जी शिल्पकला विकसित केली त्याला हेमा हेमाडपंथी म्हटलं गेलं.
हं. हां. हां. बरोबर. हे हां, म्हणजे देवगिरीचे जे यादव आहेत ना, त्या टाईमचं ते त्यांचा इतिहास आहे म्हणजे.
हा,
हां.
तो जो काळ आहे ना हा इसवी सन बाराशे एकाहत्तर ते तेराशे अकराचा आहे
हां. राईट. बरोबर.
आणि हे मंदिर बांधलंय अकराव्या शतकात.
ओके.
अकरा
हं.
हा, आणि पांडवांचा काळ आहे आजपासून पाच हजार वर्ष मागे.
हां, खूप खूप जुनं आहे.
हा, म्हणजे मग एकतर ते पांडवकालीन असू शकत नाही, पांडवकालीन असेल तर हेमाडपंथी असू शकत नाही. पण इथे दोन्ही पद्धतीने सांगितलेलं आहे.
बरोबर. हां.
आपल्याकडे कसं झालंय, अशा प्रकारचं दगडातलं काही काम दिसलं की ते हेमाडपंथी असं म्हणण्याची एक पद्धत आहे.
हं. बरोबर. हां. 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 आणि एका रात्रीत एवढी मोठी वास्तू बांधणं प्रॅक्टिकली.
ह्याला नाही नाही शक्यच नाही.
हां.
ह्याला भूमीज शैलीतलं मंदिर असं म्हटलं जातं.
ओके.
इंडॉलॉजीच्या भाषेमध्ये, शास्त्रामध्ये याला भूमिज शैली म्हणतात.
हां. ओके.
तर हे जी आहे रचना तारकाकृती, तर त्या तारकाकृती रचनेला भूमिज शैली असं म्हणतात आणि त्याची त्या रचनेतलं हे मंदिर आहे.
हां. हां. ओके.
कोल्हापूरचं महालक्ष्मीचं मंदिर ज्याने बांधलं त्या कारागिराकडून हे मंदिर बांधून घेतलं कर्णाने.
हां.
हे मंदिर प्राचीन प्रगल्भ शिल्पकलेचा अतिशय उत्कृष्ट नमुना मानले जाते. सुमारे चारशे चौरस मीटर क्षेत्रफळात संपूर्ण काळ्या पाषाणात कोरून काढलेले हे मंदिर म्हणजे संगमेश्वरचे पौराणिक महत्त्व टिकवणारे एकमेव स्मारकच म्हणावे लागेल. कर्णेश्वर मंदिराला तीन प्रवेशद्वार आहेत. पूर्वाभिमुख प्रवेशद्वारावर शिवपंचायत आहे. त्याच्याच डाव्या बाजूस नरकासूर आणि उजव्या बाजूस कीर्तिसुराच्या मूर्ती कोरण्यात आलेल्या आहेत. प्रवेशद्वाराच्या वरच्या बाजूस दशावताराचे शिल्प कोरलेले आहे. या मंदिराला जवळजवळ सोळा कोत व पाच घुमटांचे शिखर आहेत. हे मंदिर ज्याने बांधले आहे त्या शिल्पकाराचे करावे तितके कौतुक थोडेच आहे. मंदिरातील देव, दानव, नृत्यांगना, किन्नर, यक्ष, यक्षिणी यांच्या मूर्तीचे कोरीवकाम अत्यंत सुंदर पद्धतीचे आहे. मंदिरावर अनेक शिल्पपट कोरलेले आहेत. भूमिशैलीचे मंडप, महामंडप, अंतराळ आणि गर्भगृह अशी या मंदिराची परिपूर्ण रचना आहे. मंदिरात एकूण पाच ताटांसोबत सहावे ताट कर्णाचे म्हणून ओळखले जाते आणि त्यावरच शंकराची पिंडी देखील आहे. प्रवेशद्वाराजवळ पांडवांचे ताट म्हणून ओळखले जाणारे उपडे ताट आहेत. त्यावर बकुळीची फुलं कोरलेली आहेत. करवीरवासिनी महालक्ष्मीचे मंदिर ज्या शिल्पकाराने बांधले त्यानेच हे कर्णेश्वर मंदिर बांधले. चालुक्य घराण्याचा राजा कर्ण याने एक हजार चौसष्टच्या सुमारात या ठिकाणी राज्य केले. तो बनवासीच्या कदंब राजाचा जावई होता. त्याने त्या काळात दहा हजार सुवर्णमुद्रा खर्च करून येथे शिव_मंदिर बांधले. त्यामुळे त्याच्याच नावाने हे कर्णेश्वर शिव_मंदिर पुढे ओळखले जाऊ लागले.
इसवी सन पूर्वी महाराष्ट्रात जैन आणि लिंगायत धर्मीय राज्य होती. त्यापैकी जैन पंथीयांची राजधानी होती कपिलदेव म्हणजेच आजचे कोल्हापूर, परंतु संगमेश्वर हे त्यांच्या राज्यकारभाराचे मुख्य केंद्र होते. त्यानंतर महाराष्ट्रामध्ये सूर्यवंशीय घराण्याचे राज्य होते. या राजापैकी एका राज्याची संगमेश्वर ही राजधानी होती. राष्ट्रकूट राजांनी चालुक्य घराण्याचा नाश सन सातशे त्रेपन्नमध्ये करून सुमारे दोनशे वर्षे या ठिकाणी राज्य केले. त्यानंतर पुन्हा एकदा चालुक्य घराण्यातील काही राजांनी राष्ट्रकूटांचा पराभव केला आणि नऊशे त्रेपन्न पासून अकराशे तीस पर्यंत इथे राष्ट्रकूटांची सत्ता राहिली. इसवी सन अकराशे तीसच्या सुमारास कपिल तीर्थ येथील जैन राजा सोनभद्र याने चालुक्य राजांचा पराभव करून संगमेश्वरचे राज्य पुन्हा आपल्या राज्याला जोडले. त्यानंतर पुन्हा चालुक्य राजांनी राजा सोनभद्र याच्यावर हल्ला करून त्याचा पराभव केला व स्वतःचे वेगळे असे राज्य प्रस्थापित केले. ते साधारण चौदाशे सत्तर पर्यंत टिकले. या घराण्याचा शेवटचा राजा जाखुराई याचा मुस्लिमांनी पराभव केला आणि ही सत्ता एकशे एक्क्याण्णव वर्षे म्हणजे सोळाशे एकसष्ट पर्यंत होती. त्यानंतर छत्रपती शिवाजी महाराजांनी संगमेश्वरमध्ये स्वारी करून संगमेश्वर जिंकले आणि या ठिकाणी मराठी सत्तेची स्थापना झाली. मुख्य मंडपात प्रवेश करताच नंदी आणि त्यानंतर गाभाऱ्यात शंकराच्या पिंडीचे दर्शन घडते. मंडपाला चार एक समान खांब आहेत आणि त्यावर शिलालेख कोरलेला आहेत. मुख्य मंडपाच्या डाव्या हाताला श्री महालक्ष्मीची मूर्ती आहे व उजव्या बाजूला शेषशाही विष्णूची मूर्ती आहे. मंदिराच्या आतील आणि बाहेरील बाजूस विष्णूचे दशावतार, कमलवेलींच्या मालिका, महिषासूर मर्दिनी, नरसिंह, गणपती, सरस्वती, कीर्तिमुख, सुरसुंदरी आणि अनेक देवी देवतांच्या मूर्ती आणि असंख्य अलंकारणे अंकित केलेले आहेत. असेही म्हटले जाते की मंदिरातील एका खांबावर जो शिलालेख आहे तोही पांडवकालीन लिपीतील आहे व जो कोणी तो वाचेल त्याला त्या पाच ताटाखालील गुप्तधन प्राप्त होईल. अशा अनेक प्रकारच्या आख्यायिका सांगितल्या जातात. मुळात आख्यायिका म्हणजे कोणाकडून तरी ऐकलेली न पाहिलेली गोष्ट किंवा माहिती आणि म्हणूनच दगडी मंदिरे किंवा लेण्या पाहिल्या की लोकांना त्या पांडवकृत्य म्हणायची जणू परंपराच पडली आहे.
पण यामध्ये कोणालाच दोष देण्यात काहीच अर्थ नाही. प्रथमतः या प्राचीन मंदिरांना किंवा लेणी अशा प्रकारच्या वास्तूंना पांडवकृत्य का म्हटले जाते हे आपण नीट समजून घेतले पाहिजे. ही प्राचीन दगडी मंदिरे, वास्तू, लेण्या हे सर्व पाहिल्यावर आपल्याला सर्वांची आश्चर्याने मती कुंठित होते. तर मग आपल्या आधीच्या पिढीच्या लोकांना हे पांडवकृत्य वाटणे स्वाभाविकच आहे. मुख्य मंदिराच्या पूर्व प्रवेशद्वारावर धम्म आणि गद्यान्न या चलनांचा उल्लेख असणारा एक शिलालेख आहे. इथे एक गद्यगळही आहे, त्याच्यावरही लेख झिजलेला अवस्थेत आपल्याला पाहायला मिळतो.
हरिओम हरिओम. पलीकडे सूर्यदेव आहे, इथे ब्रह्मदेव आहे. म्हणून या मंदिराला मगर आहे, मगरीवरती मंदिर आहे.
हा.
म्हणून या प- पलीकडे आहे मगर.
मगर आहे खाली.
इथून डाव्या साईडला गेलात ना की मगर आहे.
हा, दिसते मगर.
मगर अहो खरोखरची नाही हो, दगडाची मगर.
हा हा, दगडाची मगर.
अं, आणि मगर आहे म्हणून ह्याला संपूर्ण प्रदक्षिणा चालते. संपूर्ण प्रदक्षिणा घालायची, पलीकडे सूर्यदेवांचं दर्शन घ्यायचं. अजून सकाळी सूर्य उगवला तर प्रकाश किरण सूर्यकिरण तिथे जातात.
हा. असं.
पायामध्ये सात घोड्यांचा रथ आहे, डोक्यावरती बारा राशी आहेत. बारा राशी सूर्याभोवती फिरतात म्हणून सूर्यदेवांना बारा राशींचा राजा म्हणतात. हातामध्ये अमृत कलश आहे, दोन्ही साईडला दोन सूर्यपत्नी आहेत, त्यांना संध्या छाया म्हणतात. म्हणून सूर्यपासा कुंती, कुंतीपुत्र कर्ण, कर्णांचा कर्णेश्वर, पांडवांचा मोठा भाऊ कर्ण. आणि पांडव जेव्हा अज्ञातवासात होते तेव्हा धनुर्विद्या घ्यायला परशुरामकडे होते, म्हणून याला महेंद्रगिरी पर्वत, परशुराम भूमी, सह्यगिरी, सह्याद्री म्हणतात. आणि परशुरामनं पांडवांना सांगितलं होतं सहावा आपला कर्ण मोठा भाऊ होता.
हम्म.
म्हणून कर्णाच्या स्मरणार्थ, भावाच्या स्मरणार्थ पांडव मंदिर बांधत होते. मंदिर बांधत असताना इथून अर्धा किलोमीटर जाखमाता देवी आहे, ती पहाट होण्यापूर्वी कोंबडीच्या रूपानं ओरडली. पांडवांना वाटलं खरंच पहाट झाली. ताटांवर जेवले, ताटं उलटी ठेवले, नंतर निघून गेले. ते बघा पाच पांडवांची पाच ठिकाणी पाच ताटं आहेत, चारी बाजूला चार आणि देवाच्या खाली एक आहे.
हम्म.
कौरव पांडवांच्या पाठीवर होते. पहाटेपूर्वी मंदिर तयार नाही, दाखवतो दाखवतो.
कुठे जाते?
कौरव पांडवांच्या पाठीवर होते. पहाटेपूर्वी मंदिर तयार नाही झालं, मंदिराचे कळस झाले बघा, हे कळस यावरती कळस झाले नाही.
अरे बाप.
आता इथून वीस किलोमीटर शृंगारपूर गाव आहे. ती छत्रपती संभाजींची सासरवाडी, येसुबाईंचं माहेर. छत्रपती संभाजी शिवाजी आले की खाली एक संगमेश्वर मंदिर आहे, तिथं तीन नद्यांचा संगम आहे, अलकनंदा, वरुण आणि शास्त्री, आणि तीन नद्यांच्या संगमावरचं संगमेश्वर. रेल्वे स्टेशनला, स्टँडला, तालुक्याला नाव दिलंय, खरंच संगमेश्वर हे आहे. दहा फूट खोल आहे, खाली उतरू नका. छत्रपती संभाजी शिवाजी आले की त्या संगमेश्वर मंदिराची आणि ह्या मंदिराची पूजापाठ करायची. आणि पुतळा आहे ना, तिथेच पूर्वी सरदेसाईंचा राजवाडा होता, आता नाही आहे. आणि त्या सरदेसाईच्या राजवाड्यामध्ये संभाजींना पकडलं गेलं, अटक केली, कैद केली, म्हणून इथून तुळापूरला नेलं. म्हणून म्हणून ते पण संगमेश्वर, हे पण संगमेश्वर. पण कोकण तळ, तळ कोकण, गमिनी कावा, कसबा संगमेश्वर, ते हे संगमेश्वर.
असं.
इथून चाळीस किलोमीटर मार्लेश्वर आहे, उंच पहाड आहे, पहाडमध्ये गुहा आहे, गुहेमध्ये जिवंत नाग आहे, धबधबा आहे, आठशे फुटावरून पाणी पडतं. मार्लेश्वर सृष्टी सौंदर्य आहे, शांत वातावरण आहे.
हा, मार्लेश्वरला जाऊन आलो आपण.
हा, कैलासपती दर्शन मिळतं.
हा.
हस्त.
या सर्व काळ्या पाषाणातील कलाकुसर आपल्याला मंत्रमुग्ध करतात. संपूर्ण मंदिर काळ्या पाषाणातील बनवलेले असले तरी त्याचा कळस मात्र दगड, माती, विटांपासून बनवून त्यावर गूळ चुन्याचा गिलावा दिलेला आहे.
तर मित्रांनो, हे कर्णेश्वराचं मंदिर इसवी सन अकराव्या शतकात बांधले असले तरी याची काही आख्यायिका पांडव काळात जोडलेल्या आहेत आहे. याची स्थापना इसवी सन अकराव्या शतकात राजा कर्ण याने केली होती. मित्रांनो, संपूर्ण मंदिर काळ्या दगडात कोरलेलं आहे, हे पाहू शकता तुम्ही. अप्रतिम शिल्प आहे मित्रांनो. अशा प्रकारची शिल्प महाराष्ट्रात खूप कमी ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतात. हे ठिकाण महाराष्ट्र राज्य सरकारने एक ऐतिहासिक वास्तू म्हणून संग्रहित केलेले आहे.
प्राचीन आख्यायिका आणि ऐतिहासिक घटनांशी जोडलेल्या गेलेल्या या मंदिराची भेट इतिहास अभ्यासक आणि आपल्यासारख्या कलाप्रेमींसाठी मोठी पर्वणीच ठरते. मंदिराच्या प्रांगणात सूर्यनारायण आणि गणपतीचे मंदिर आहे. सात घोड्यांच्या रथावर सूर्यमूर्ती उभी असून मूर्तीच्या प्रभावळीमध्ये बारा राशींचे अंकन केलेले आहे. कर्णेश्वर_मंदिर पाहून झाल्यावर मी तेथून जवळच म्हणजे अलकनंदा आणि शास्त्री या नद्यांच्या संगमावर उभे असलेले शंभू महादेवाचे मंदिर पाहावयास निघालो. शास्त्री नदीचा उगम थेट विशाल सह्याद्री पर्वतरांगातून, तर अलकनंदा या नदीचा उगम सप्तेश्वर या पवित्र देवस्थानाजवळून होतो. या दोन्ही नद्या जिथे एकत्र होतात तेथेच हे मंदिर उभारण्यामागचे नक्की चालुक्य राजांचा काहीतरी विशेष हेतू असावा, त्यामुळे या शिवमंदिराला संगम मंदिर असे नाव देण्यात आले असावे. या मंदिराची रचना अत्यंत विचारपूर्वक आणि कल्पकतेने करण्यात आली आहे. काळ्या पाषाणात उभारलेले हे मंदिर विस्ताराने फार मोठे नाही. साधारणतः तीन फूट उंचीच्या चौथऱ्यावर उभारण्यात आलेल्या या मंदिराला सभामंडप व गर्भगृह असे दोनच भाग आहेत. सभामंडपात नंदी असून डाव्या बाजूला गणपतीची मूर्ती आहे. मंदिराचे गर्भगृह काळोख्या भागात असून शिवलिंगाचे दर्शन घेण्यासाठी पायऱ्या उतरून खाली जावे लागते. सोबत काही प्रकाश योजना असल्याशिवाय मित्रांनो शक्यतो मंदिराच्या गर्भगृहात उतरू नये. शिवलिंगाच्या मागील बाजूस पार्वतीची व डाव्या बाजूस कार्तिक स्वामींची मूर्ती देखील आहे.
तर मित्रांनो, श्रीदेव कर्णेश्वर आणि येथील ऐतिहासिक माहिती तुम्हाला कशी वाटली हे तुम्ही कमेंट करून नक्की सांगा आणि आपल्या it's all about journey या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.